वाघाच्या पायाचे तळवे त्याला शिकारीसाठी आणि अधिवासात टिकून राहण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे अनुकूलन आहेत. वाघाच्या पायाचे तळवे मऊ आणि गादीसारखे असतात, ज्यामुळे त्याचा चालताना आवाज येत नाही. यामुळे वाघाला त्याचे भक्ष्य पकडण्यापूर्वी सहजपणे आणि शांतपणे त्यांच्याजवळ जाता येते, ज्यामुळे शिकार करणे सोपे होते. पुढील पायाचे तळवे मागील पायांच्या तळव्यांपेक्षा मोठे आणि अधिक शक्तिशाली असतात. साधारणपणे पाच तळवे असतात, चार लहान बोटांचे तळवे आणि एक मोठा तळवा जो हृदयाच्या आकाराचा असतो. पुढील पायावर उतारावरून खाली येताना किंवा थांबताना अधिक पकड मिळवण्यासाठी एक छोटासा कार्पल पॅड देखील असतो. वाघाची नखे आतून बाहेर काढता येतात. नखे आत ठेवल्यामुळे ती तीक्ष्ण राहतात आणि शिकार करताना मजबूत पकड मिळवण्यासाठी ती बाहेर काढता येतात. या नखांचा उपयोग शिकार पकडण्यासाठी आणि झाडांवर चढण्यासाठीही होतो. बंगाल वाघासारख्या प्रजातींमध्ये पायाच्या बोटांमध्ये हलके जाळे असते, ज्यामुळे त्यांना पोहायला मदत होते.
या माहितीपर व्हिडिओबद्दल कमेंट जरूर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.